तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट शाकाहारी जेवणावर. हॅाटेल सद्गुरू फॅमिली रेस्टॉरंट इथे आम्ही गेलो होतो, तिथं आता बघूया. आम्ही जाताना कनी आता इथं हॅाटेल सद्गुरू शुद्ध शाकाहारी इथं थांबलोय. मस्त आता शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेणार आहे. सगळीच थांबलोय आम्ही आता इथं. आता बघूया आपल्याला जेवण कसं मिळतंय, काय मिळतंय. यांचा एक फुल व्हिडिओ मी बनवणार आहे. आपल्याला मस्तपैकी दही ठेचा, पिठलं भाकरी वगैरे जे आयटम असतात ना, अगदी फेमस आहे हॅाटेल सद्गुरू. तिथं आपल्याला जायचं आहे, जाऊन आपल्याला जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. तर बघू जेवण कसं आहे, काय आहे. हॉटेलमध्ये आतमध्ये गेल्यानंतर असा सुंदर त्यांचा ॲम्बियन्स आहे, खूप मोठा ॲम्बियन्स आहे, जिथं भरपूर लोक जेवू शकतात. हायवे टच असल्यामुळं तिथं व्यवस्थित आणि नीटनेटकी व्यवस्था केलेली आहे. शुद्ध शाकाहारी असल्यामुळं तिथं बरेचसे क्राऊड येतात, शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेतात. आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला काही टेबल रिकामे होते आणि आम्ही तिथे एक टेबल धरून जेवणाचा आस्वाद घेतला. अशा पद्धतीनं आमची कनी ताटं लावल्यात, मोकळी ताटं. केतन, संदीप भाऊ, कीर्ती, आप्पा आणि आता मी बसणार. तर जेवण सांगितलंय, जेवण आपण मस्तपैकी पिठलं वांग वगैरे सांगितलंय. आल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. असं मस्त कोथिंबीर वडी त्यांनी दिलेत छानपैकी सॉस सहित. कोथिंबीर वडी खाल्ली, मस्त आहे, अप्रतिम आहे, अप्रतिम कोथिंबीर वडी. आणि अशा पद्धतीनं आमची थाळी आलेली आहे. त्यामध्ये आम्ही हे काय चपाती, भाकरी,
चपाती, खालची भाकरी, आणि भरला वांगी,
भरलं वांग, मेथी बटन, ओके, मस्त ठेचा आहे, दही आहे, शेंगदाणे चटणी आहे.
दही, शेंगदाणा चटणी.
अशा पद्धतीनं आम्ही जेवायला बसलोय.
असं मस्त जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीनं आपल्याला मिळालेलं आहे. इथं मस्त वांग आहे भरलेलं, ही अशी चटणी आहे खोबऱ्या आपली शेंगदाण्याची, हा ठेचा, हे दही, हे मस्तपैकी पिठलं आणि ही भाकरी. आता ह्याच्यावर आपण यथेच्छ ताव मारायचा आहे. सगळ्यांनी ते घातलेलं आहे. केतन भाऊ इथं आहे, संदीप भाऊ आहे, कीर्ती निवांत खावा. आज तुम्ही खीर चुकवून मस्त भाकरी आणि मस्त भरलेलं वांग्याचा आस्वाद घेताय. लक्षात आलं का आप्पा?
आपका क्या हो रहा है?
ओके. याचं सगळीजण आम्ही जेवणाचा आस्वाद घेतोय छानपैकी. आता जेवण कसं आहे हे चाकून तुम्हाला सांगतो. तर हॉटेल सद्गुरूमध्ये आलतो. असं मस्त ना वांग, भरलेलं वांग, त्यानंतर असं पिठलं होतं, त्याची शेंगदाण्याची चटणी आणि हा ठेचा प्रॉपर आणि हे दही मस्त आणि यथेच्छ क्वालिटी म्हणजे क्वालिटी, म्हणजे अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीनं जेवण आपल्याला इथे मिळते. एवढं भारी आहे की विचारू नका. सातारा हायवे आहे, तिथं Hotel sadguru आहे, तिथे थांबलो होतो. जेवणाची क्वालिटी उत्तम आहे, मस्त आणि यथेच्छ आहे. तुम्ही पण कधी आला तर इथे एकदा नक्की भेट द्या, म्हणजे कळेल तुम्हाला. आणि असा मी जेवणाचा ताव मारून का नाही आमचा राईस आलाय. आणा इकडं, काय आणलाय?
दाल खिचड़ी.
दाल खिचडी. मस्त.
हो, तूप टाकून.
तूप टाकलाय वर.
हो.
आणि अशा पद्धतीनं आम्ही मस्त दाल खिचडी ऑर्डर केल्या. करा, सगळ्यांना सर्व करा. काय काय बघूया. अशा पद्धतीनं दाल खिचडी आल्या. जेवण अप्रतिम आणि उत्कृष्ट आहे. दाल खिचडी पण उत्कृष्ट असणार आहे 100%. हो दादा, इंद्रायणीमध्ये आहे ना? इंद्रायणीमध्ये आहे. हो, मस्त असं सगळेजण आम्ही आस्वाद घेत आहे.
घ्या.